नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या अपात्रतेसंबंधातला निकाल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला आणि त्यात अजितदादा गटाचे सगळे आमदार पात्र असल्याचं जाहीर केलं आणि शरद पवार गटाचे देखील सगळे आमदार पात्र असल्याचं त्यांनी जाहीर केलं. यापूर्वी निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला होता त्यानंतर आपला निकाल हा मेरिटवर असेल, निवडणूक आयोगाने जो निकाल दिला त्याचा आणि आपला काही संबंध राहणार नाही असं राहुल नार्वेकरांनी जाहीर केलं होतं. परंतु एकूण निकाल जो लागलेला आहे त्यावरनं निवडणूक आयोगाचा निकाल आणि विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल यात फारसा फरक नाही. शिवसेनेच्या वेळेला जे निकष लावलेले होते जवळपास तसेच निकष अध्यक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अपात्रतेसंबंधी लावलेत. ज्यांच्याकडे बहुमत आहे त्यांचा पक्ष असं त्यांनी जाहीर केलं. त्यात स्वाभाविकपणे ज्या सगळ्या प्रतिक्रिया असतात अपेक्षित, मग जितेंद्र आव्हाड असतील, संजय राऊत असतील, नाना पटोले असतील, आदित्य ठाकरे असतील, सर्वांनी अध्यक्षावरती तोंडसुख घेतलं आणि अध्यक्षांनी घटना आणि हे सगळं गुंडाळून ठेवून कसा एककल्ली कारभार केलेला आहे आणि आपण सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार असल्याच्या प्रतिक्रिया दिल्या, त्या सगळ्या एकसुरी होत्या. राहुल नार्वेकर म्हणाले की संजय राऊत असू देत, आदित्य ठाकरे असू देत, जितेंद्र आव्हाड असू देत, हे आता सध्या घटनातज्ञ आहेत म्हणाले, घटनेचे अभ्यासक तेच आहेत, त्यांना मी कसं उत्तर देऊ, अशी उपहासात्मक टीका त्यांनी केली. आणि आपण जो काही निकाल दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयाच्या एकूण आदेशाला बंधनकारक व घटनेला बांधील ठेवूनच आपण हा निकाल दिलेला आहे. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली जाईल, त्यासंबंधी काय व्हायचं ते होईल, त्याला वेळ लागेल. परंतु या राष्ट्रवादीच्या निकालामध्ये आता दादा एक दादा असं झालंय. म्हणजे आता दादांचा पक्ष, दादांकडे चिन्ह, सगळ्या गोष्टी दादा, म्हणजे खऱ्या अर्थाने अजित दादा हे दादा झालेले आहेत. त्यामुळे आता शरद पवार गटाची धडपड चालू आहे. झालंय कसं, पहिल्यांदा म्हणजे आता अजितदादा इतके दिवस अगदी सुप्रिया सुळेबद्दल बोलत होते, परंतु शरद पवारांच्या विरोधात त्यांना निवडणुकीत पाडणं या संबंधामध्ये ते थेट विधान त्यांनी कधी केलं नव्हतं. ते विधान करताना ते असं म्हणाले, स का पाटील निवडणुकीला जेव्हा उभे होते तेव्हा पापा पाटलाची पाट लावा असं पापा असा सांकेतिक शब्द वापरला होता. आता आगामी काळामध्ये काका का असं म्हणावं लागेल. या शब्दामध्ये शरद पवारांचा पराभव, त्यांच्या गटाचा पराभव केला पाहिजे यासाठी कार्यकर्त्यांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे त्यामुळे ही निवडणूक, आगामी लोकसभेची निवडणूक ही चुरशीची ठरणार आहे. या निवडणुकीतच शरद पवार गटाचं एकूण काय प्राबल्य राहणार आहे, त्याची काय ताकद राहणार आहे दिसणार आहे. त्यांचं निवडणूक चिन्ह यथावकाश मिळेल. त्यांनी मागितले वटवृक्ष मागितले, कब्बशी मागितली आहे, ठीक आहे, यापैकी जे काही मिळेल त्यांना दोन तीन चिन्ह त्यांनी मागितलेले आहेत आणि त्यांचा भर सगळा वटवृक्ष असं जर मिळालं तर त्याचा लाभ होईल. पण आता असा लाभ होण्याची चिन्ह काही फार दिसत नाही आहेत. शरद पवारांचे एकूणच त्यांचं राजकीय जे आहे ना आयुष्य संपुष्टात येण्याची चिन्ह दिसत आहेत. ज्या पद्धतीचं अगदी पावसात भिजलेपासून त्यांचा उदो उदो होत होता, पण आता त्यांच्याच समर्थकाकडून त्यांचे सगळे गोष्टी ह्या बाहेर निघतायत आणि शरद पवारांची खेळी ही आता चालेनाशी झालेली आहे. म्हणजे बाहेर तुम्ही कुरघोड्या करताल, <clears throat> ज्यांच्यासोबत तुम्ही काम केलं त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तुम्ही तुमचे छक्के पंजे माहिती आहेत आणि त्यामुळं सर्वात अडचण जी झाली शरद पवारांची तिथे आहे. सोबतीला फारसे कोणी नाही आहेत. म्हणजे आता कसं आहे की राहुल पवार काय, सुप्रिया सुळे काय, हे ते घरचेच आहेत म्हणून असतील, परंतु फारशी ताकद नाही आहे. जी अवस्था आता शिवसेनेची होती आहे, <clears throat> Babanrao Gholap हे त्यांनी आता राजीनामा एक एक करून राजीनामा देऊन हे म्हणजे इकडे जात आहेत एकनाथ शिंदेकडं, तशीच अवस्था शरद पवार गटाची पण होणार आहे. निवडणुका लागेपर्यंत शरद पवारांच्या सोबतीला किती आमदार राहतील सांगता येत नाही. कदाचित म्हणजे ही संख्या दहाच्या आतच असू शकते. अशा वाईट स्थितीमध्ये ते कसा पक्ष उभा करतील ह्याच्यावरती एक उत्सुकता लोकांना लागलेली आहे. पण सध्या तरी दादा एक दादा असं वातावरण महाराष्ट्रभर राष्ट्रवादीमध्ये झालं आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.